माझ्या नेतृत्वाखाली संस्था चालायला लागल्यापासून बाबराव, आता येताना मेडकच्या तिथला पंप बघा, जाता येता दिसतोय, तो कुणाचा आहे? खरेदी विक्री संघाचा आहे. दुसरा पंप आमच्या एम I D सीमध्ये खरेदी विक्री संघाचा, त्यांना सी एन जी गॅस नव्हता, दिला की नाही? सी एन जी गॅस तर दोघांना दिला. माझी मार्केट कमिटी टिकली पाहिजे. मार्केट कमिटीचे तर किती पंप काढले, तिकडं सुप्याला काढला, तिकडं मेडदला काढला, तिकडं उंडवडीला काढला. मला सहकार टिकवायचा नसतं तर मी पंप काढले असते का? काही का होईना माझी गोरगरिबांची मुलं लागली ना तिथे कामाला. पंपावर मुलं लागणं हे मला कमी पडायचं आहे. अरे पंपावरच पेट्रोल सोडून धीरुभाई अंबानी कोट्याधीश झाला, म्हणजे ते पण काही कमी पडायचं नाही. कुठलंही काम करणं कमी पडायचं वाटून घेऊ नका, पडेल ते काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे.
काही गोष्टी इतक्या फेक नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न चाललाय. मला इथं आता मीडियाचे वेगवेगळे माझे प्रतिनिधी आहेत, तुम्ही सगळ्यांनी, अनेकांनी इथं बसणाऱ्यांनी माझं भाषण तिथं सतीशच्या जे कार्यालय सतीश तावरेंचं, अजित, सतीश, ओम ओम साई, तिथं तुम्ही ऐकलेलं आहे. आणि एवढं मला आज एक दोन त्यांचे फोन आले, म्हटलं दादा काही चॅनलला काही तुमच्याबद्दल दाखवतात. म्हटलं काय झालं? तुम्हाला सगळ्यांना मी खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटीच्या पेट्रोल पंपाची माहिती देत असताना असं म्हणालो की एकेकाळी ह्या देशाची एक व्यक्ती म्हणजेच धीरुभाई अंबानी हे स्वतः पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडण्याचं काम करत होते. पेट्रोल सोडण्याचं काम, नीट ऐका वकील तुम्ही इथे, हे चॅनेलवाले वेगळंच काहीतरी दाखवतात की अजितनी वेगळा उल्लेख केला. मी त्या चॅनलवाल्याला सांगू इच्छितो, मी जर वेगळा काही शब्द वापरलेला असेल तर राजकारण सोडून राजकारण.